शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, जसे की हवामान अंदाज, अर्थसहाय्य निधीस मान्यता, पीक विमा, कर्जमाफी आणि इतर महत्त्वाच्या बातम्या. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बुलढाणा सौर कृषी योजनेत अडथळे आणले तर पक्षभेद न करता कारवाई होणार. जिल्हास्तरीय टास्क फोर्स विकासांना भेडसावणाऱ्या अडचणी सोडविणार. केज नव्वद हजार शेतकऱ्यांना मिळणार एक्केचाळीस कोटी एकोणसाठ लाखाचा विमा. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील नुकसानीपोटी भरपाई. केज तालुक्यात साठ टक्के शेतकरी वंचित. कोल्हापूर गुळ बाजारात उन्हाचा परिणाम, मागणीबरोबर दरातही काहीशी घट. कोल्हापूर बाजार समितीत दर क्विंटलला चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपये दर. जळगाव खानदेशात कापसाच्या आवकेत घट, दरात सुधारणा व शेतकऱ्यांकडील साठा अल्प. पुणे अमेरिकेतील शेतकऱ्यांची आर्थिक पॅकेजची मागणी. चीन कॅनडा व्यापार युद्ध छेडल्याने होणार नुकसान, शेतकरी आधीच अडचणीत. पुणे ट्रॅक्टर विक्रीला मिळाला मान्सूनचा बूस्ट. पुणे कृषीला आता कामाचे वेळापत्रक, आयुक्तांनी बनवले स्वतःच्याही कामाचे वार्षिक नियोजन. बुलढाणा शेतकऱ्यांनो फार्मर I D काढा, नाहीतर पीएम किसानचा लाभ विसरा. शेतकऱ्यांना पीक विमाचे दोनशे कोटी मिळणार, गत खरीप हंगामातील नुकसान भरपाई देणार. पुणे शेत शेती क्षेत्राचा जी डी पी मध्ये वाटा बावीस टक्क्यांवर जाणे शक्य, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा विश्वास. जैव इंधनावर भर हवा. शाळांच्या संचमानात रखडल्या, समायोजन होणार तर कधी? रिक्त व अतिरिक्त पदांची संख्या कळणे कठीण. जिल्ह्यातील शिक्षकांमध्ये संभ्रमाचे वातावरण. हिंगोली हिंगोली बाजार समितीत हरभरा पाच हजार चारशे पन्नास ते पाच हजार पाचशे नव्वद रुपये. पहलगाम हल्ला, भारताचे पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर. एकोणावीसशे साठ सालांपासून सिंधू जलवाटप करार केला स्थगित. तसेच अटारी वाघा सीमेवरील तपासणी केंद्र तत्काळी बंद करण्याचा निर्णय आणि पाकिस्तानच्या उच्चायुक्त अधिकाऱ्यांना मर आठवड्याच्या आत भारत सोडण्याचा आदेश.
मुदत सात दिवसांवर. तीन पॉईंट वीस लाख रेशन कार्डांची ई केवायसी आणखीन बाकी. जिल्ह्यातील रेशन कार्डधारक लाभार्थ्यांची ई केवायसी पूर्ण होणार तरी कधी? सेन्सेक्सने गाठला चार महिन्यांचा उच्चांक. I T व ऑटो शेअर्सच्या तेजीमुळे बळ. सलग सातव्या दिवशी बाजारात वाढ. त्र्याहत्तर व्यापार सत्रानंतर ऐंशी हजारांचा टप्पा पार. पुणे. सात शेतीमालांचे वायदे राहणार बंदच. वायदेबंदीला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ. जोखीम व्यवस्थापनाचा पर्याय नाही. पुणे. दोन वर्षाच्या लढ्यानंतर बीजोत्पादकांना अनुदान. बियाणे उत्पादन संघांकडून शासनाकडे पाठपुरवठा. कोल्हापूर. पंधरा हजार राज्यांकडून इथेनॉलचे अठरा टक्क्यांहून अधिक मिश्रण. पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक अठरा पॉईंट अडुसष्ट टक्के मिश्रणाचा परिणाम. जळगाव. खानदेशातून आयात केळी निर्यातीत वाढ. बॉक्समध्ये पॅकिंग करून दररोज चौदा ते सोळा कंटेनर निर्यात. धाराशिव. सिबिलच्या आडून पीक कर्ज नाकारू नये, केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांचे खासदार निंबाळकरांच्या प्रश्नाला उत्तर. पुणे. कृषी सुधारणाबाबतीतच राज्यपालांची घेतली माहिती. घोडेगाव, तालुका आंबेगाव. शुल्क भरूनही महसुली कागदपत्रांसाठी हेलपाटे. आंदोलन करण्याचा किसान सभेचा इशारा. अहिल्यानगर. शाश्वत शेतीमध्ये ए आयच्या वापरातून संशोधनाला चालना. भारतीय मानक तंत्रज्ञान संस्थेत करार. पुणे. कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघाची स्थापना. हिंगोलीच्या केव्ही केव्हीकेचे डॉक्टर पी पी शेळके अध्यक्षपदी. मुंबई. धानला वीस हजार रुपये अनुदान. कृषी पंपांसाठी दहा एच पी पर्यंत मान्यता. मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा. नाशिक. नाशिकमध्ये वालपापडी घेवड्यांची आवक घटल्याने दरात सुधारणा. पुणे. ग्रामपंचायतीकडून घरपट्टी व पाणीपट्टीची वसुली वेगात सुरू. पुणे जिल्ह्यात घरपट्टीतून तीनशे छत्तीस तर पाणीपट्टीतून त्रेचाळीस पॉईंट पाच कोटीची वसुली. नाशिक. द्राक्ष माल न्या, जागेवर पैसे द्या. पेड कटिंग जोरात. उत्पादन घेतल्या घटल्याने यंदा उठाव. किमान सहा हजार तर कमाल पंधरा हजार रुपये दर. पुणे. संत्रा, मोसंबी, पपईच्या दरात अंशतः वाढ. पुणे बाजार समितीत राज्याच्या विविध भागांसह परराज्यातून सुमारे शंभर ट्रक फळभाज्यांची आवक.